तरी रेस्टी बघितली आपण आणि त्यांचे जर फोटो बघितले तर नेहमी पंचावर राहणारे महात्मा गांधीजी, अंगावरती कपडे सुद्धा नाही आहेत, कमी कपड्यामध्ये राहणारे.
बोल नको रे, इकडे लक्ष दे.
असं का महात्मा गांधीजीचे फोटो आपण नेहमी पाहतो? कधी प्रश्न आपल्या डोक्यात येतो का कधी? बघा, आपल्या देशामध्ये एवढी मोठी एवढी गरिबी जास्त आहे आणि तसं विचार केला तर महात्मा गांधीजी काही घरून गरीब नव्हते. पण हा महात्मा गांधीजीचा विचार असा होता की भारतातल्या प्रत्येक लोकांच्या अंगावर जोपर्यंत कपडे येणार नाही तोपर्यंत मी स्वतः अंगावरती कपडे घालणार नाही. महात्मा गांधीजीचे प्रत्येक शाळेमध्ये आपण तीन बंदर बघतो. तीन बंदर माहित आहेत? माकडं काय ते संदेश काय देतात? पहिला बंदर आहे बुरा मत देखो, त्याच्या डोळ्यावरती हात आहे दोन्ही.
डोळ्यावर.
याचा अर्थ काय होतो? विद्यार्थी म्हणून आपण चांगल्या गोष्टी बघितल्या पाहिजे. टी व्हीवर असेल, मोबाईलवर असेल, घरी असेल, परिसरात असेल, आणि चांगल्या गोष्टी बघून त्याचं काय केलं पाहिजे आपण? अनुकरण केलं पाहिजे. हा संदेश महात्मा गांधीजी त्या छोट्याशा त्या बंदराच्या कथेतून देत असतात, है ना. त्याच्यानंतर दुसरा आहे एक बंदर बुरा मत बोलो, तोंडावर हात आहे. आपण भांडणं होण्याचं कारण काय माहित आहे का? आपण एकमेकाला बोलतो ह्या लिंबाचे, मग भांडणं सुरू होतात. मग भांडणं झाले की मग त्यांना काहीतरी म्हणतो, याने म्हणतो, आणि मग भांडणामध्ये एवढं काही बोलून जातो. सर्वात अवघड जर आपल्या शरीरातलं पार्ट काय असेल तर ती आपली जीभ आहे. खाणं आणि बोलणं याच्यावर कंट्रोल पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण होईल तेवढं चांगलं बोललं पाहिजे. कसं म्हणतो आपण, साखरेसारखं बोललं पाहिजे. साखर कशी असते? गोड असते. गोड म्हणण्यापेक्षा चांगलं बोललं पाहिजे. वाईट बोलायचं का? बरं, चांगलं सर्वांनी बोलल्यावर भांडणं होतील का? आणि भांडणं नाही झाल्यावर काय होईल मग? सर्व आनंदाने राहतील. शाळेत असो, वर्गात असो, घरी असो, परिसरात असो. हा संदेश आपण सर्वांनी घेतला पाहिजे. बुरा मत बोलो, चांगलं बोलायचं. सम्यकने किती सुंदर बोलला बरं, त्याचं कौतुक होते. आणि जर वाईट बोललं असतं भांडणं झाले असते ना. चांगलं बोललं पाहिजे. आणि तिसरा आहे बुरा मत सुनो, कानावर हात आहे, है ना.
या संजय या.
एखाद्याने बोललं, आपल्याला वाटलं त्याचं काही चांगलं नाही, मग आपण काय करायचं? आपले कानं बंद करून ठेवायचे. कानं बंद करून ठेवायचं म्हणजे ऐकायचं नाही. ऐकलं तरी आपण काय म्हणतो, सोडून द्यायचं. इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं, पण चांगल्या गोष्टी ठेवायच्या. हा महात्मा गांधीजी यांचा जो अमूल्य संदेश आहे, आपण विद्यार्थी म्हणून समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर विद्यार्थी म्हणून ह्या गोष्टी आपण अंगीकारण करू, पण ते घरी आईवडिलांसोबत नीट बोलत नाहीत, वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवत नाहीत, उलटं बोलणं है ना, एखाद्याने वडीलधाऱ्या माणसाने काम सांगितलं ते ऐकत नाहीत, मग त्याला विद्यार्थी म्हणायचं का? पण ह्या सर्व महापुरुषांच्या विचारावर जेव्हा आपण काहीतरी घेतो तरी चांगले गुण आपण घेतलं पाहिजे. आता इथून पुढे जेव्हा जेव्हा आपल्या शाळेमध्ये हे काही सर्व महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम होतील त्यांच्यामधले चांगले गुण आपण घेण्याचा प्रयत्न करतो. आज आता महात्मा गांधीजीच्या जयंतीनिमित्त आपण तीन गोष्टी घेणारच आहोत. निश्चितपणे आपल्या शाळेमध्ये वर्गामध्ये तो राबवणार आहोत. कोणी वाईट बोलणार नाही है ना, कोणी एखादी गोष्ट कोणी वाईट बोलली तर त्याच्याकडे लक्ष देणार नाही, त्याच्यामुळे काय होणार नाही, भांडणं होणार नाही. हा संदेश आपण निश्चितपणे आजपासून आपण शाळेत असो, वर्गात असो, घरी असो, तो अंगीकारणार आहोत. निश्चितपणे हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.